Vastutathastu प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या चौदाव्या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. प्रश्नाची उत्तरं तुम्हाला छान मिळत आहेत, भरपूर प्रश्नसुद्धा येत आहेत, खूप चांगली गोष्ट आहे. लाखो लोक हा प्रोग्राम बघतायत आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की तुमच्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती फक्त कुंडलीची नाही तर वास्तूचीही आपण देतो आहोत. त्यामुळे जर तुम्हाला अपॉइंटमेंट हवी असेल माझी तर तुम्ही ऑफिसच्या नंबरला कॉल करा, नव्वद एकवीस नऊशे सहाशे. आणि एक सांगतो की ज्योतिष मार्गदर्शनासाठी जो वास्तू तथास्तूचा वार आहे तो दर सोमवार आणि दर गुरुवार आहे. सकाळी दहा ते साडेसहा या वेळामध्ये कुंडलीचं प्रत्यक्ष मार्गदर्शन चालतं. ज्यांना शक्य नाही ते ऑनलाईनसुद्धा घेऊ शकतात. तर चला आता आपण सुरुवात करूयात. या पहिला प्रश्न कोणाचा आहे पाहून. पहिला प्रश्न आहे संगीता जाधव, सर देवघर खंडित झाले असेल तर काय करावे व नवीन कधी आणू? तर देवघर खंडित झालं असेल तर खरं तर काही वाईट गोष्ट नाही आहे, कारण देवघर आपल्याला खूप खूप वर्ष वा वापरून संगमरवरी असेल तुटतं किंवा सागवानी असेल तर थोडं खराब होतं. तुम्ही नक्कीच बदला. देवाला नवीन देवघर दिलं तर देवाला आवडणार आहे. जसं आपल्याला नवीन घर मिळतं तेव्हा आवडतं. त्यामुळे काही प्रश्न नाही, शुभ दिवस बघून आणा आणि छानपैकी देवाला नवीन देवघर द्या, काही काळजी नाही. सुहान सुहासिनी पेडणेकर, सर नैऋत्य कोपऱ्यात आमचं बाथरूम आहे आणि आग्नेय कोपऱ्याला आमचं बेडरूम आहे. ईशान्य कोपऱ्याला आमचं देवघर नाही आमचं स्वयंपाकघर आहे, यावर उपाय सांगा. तुम्ही जे सांगताय ते ॲक्च्युली महादोषामध्ये गणलं जातं. जेव्हा नैऋत्य दिशेला बाथरूम किंवा टॉयलेट येतं तेव्हा घरामध्ये आजारपण, हाडांचे विकार, ॲक्सिडेंट होणे, पैशाबाबतीत फसवणूक होणे अशा अनेक गोष्टी आणि घडतात. त्यामुळे आग्नेय दिशेमध्ये बेडरूम आहे म्हणजे चिडचिड, वादविवाद, आजारपण, पोटांचे आजार चालू असणार घरात, नक्की बघा. यानंतर ईशान्य कोपऱ्यात स्वयंपाकघर म्हणजे वास्तुपुरुषाच्या मस्तकावर अग्नी जळतोय. ईशान्य दिशा जलतत्वाची, पाण्याची, घरात चिडचिड, वादविवाद, भांडणं, डोक्याला त्रास हा कायम राहतो. त्यामुळे ॲक्च्युली आता तुम्ही ईशान्य म्हणताय पण माझ्या दृष्टीने मी मीटर लावून बघत असतो की आपल्याला नक्की तिथे दिशा काय आहे. त्यामुळे नुसतं आता ईशान्य पूर्व जाऊ नका, प्लॅन कन्सल्टन्सी घ्या आणि शक्य असेल तर माझी वास्तू व्हिजिट घ्या. पण छोटासा उपाय सांगतो की कुलदेवतांची उपासना नक्की करा. ईशान्य दिशेला दोष असेल तर शक्यतो तिथलं वजन थोडं कमी करा. किचन शिफ्ट करणं शक्य नसेल, खूप बदल लोक सोपे सोपे उपाय, विना तोडफोड उपाय म्हणून यूट्यूबवर सांगतात पण खोटं ठरतं. सध्या वजन तिथलं शिफ्ट करा, कुलदेवतांची उपासना करा आणि शक्यतो प्रयत्न करा की नैऋत्य दिशेमध्ये झोपा, दक्षिण आग्नेयमध्ये झोपणं बंद करा. यानंतरचा प्रश्न आहे सचिन कुंभारे, सर, पैसे मिळावे, वाढावे, टिकावे यासाठी तुमच्याकडं कोणकोणते उपाय आहेत आणि कोणकोणती यंत्र, ब्रेसलेट्स आम्ही वापरू शकतो <clears throat> आम्हाला सांगा. लक्षात घ्या, पैशाच्या दृष्टीने काय काय गोष्टी करायच्या, काय काय प्रॉडक्ट्स वापरायचे, असे सेपरेट व्हिडिओ आहेत, पण तुम्हाला थोडेसे सांगतो आजच्या व्हिडिओमध्ये. हे पायराईटचं ब्रेसलेट तुम्ही मागू शकता. कसं सुंदर पायराईट ब्रेसलेट आहे बघा, याचा सेपरेट व्हिडिओ आलेला आहे मागच्या आठवड्यामध्ये. हे पायराईट ब्रेसलेट माझ्याही हातामध्ये, धन आकर्षण वाढवणारा हा पायराईट स्टोन आहे. अतिशय माफक दर्जाचा, माफक किमतीमध्ये प्रॉपर ॲक्युरेट दर्जाचं ब्रेसलेट तुम्हाला मिळेल. घरपोच ऑर्डर करा. यानंतरनं आपल्याला हा जो पायराईटचा टंबल आहे हा घरपोच मागवा. कुणीही खिशात पैसा ठेवू शकता. तुमच्या ह्या फक्त ठेवायचं नाही आहे, ह्याला एक उपासना करायची आहे. ती काय आहे ही तुम्ही जेव्हा विकत घ्याल तेव्हा तुम्हाला मिळणार आहे. धन आकर्षणाचा हा अतिशय जादुई स्टोन आहे. हा घरपोच मागवा, उपयोग होऊन जाईल. यानंतरनं आम्ही पायराईटचं एक स्पेशल असं पिरॅमिड यंत्र मागवलं. बघा, या श्रीयंत्र आहे, जॉमेट्रीचा एक सिम्बॉल आहे आणि छानपैकी अशा अनेक छान छान गोष्टी आहेत. आणि हा धनलक्ष्मी पिरॅमिड आहे, हा नक्कीच घरपोच मागवा. ऑफिसच्या नंबरला कॉल करून वापरावा कसा, ठेवावा कसा, अजिबात कमेंट्समध्ये विचारू नका, मी सांगत नसतो. कारण काय होतं, तुम्ही कुठून कुठून चुकीचे काही प्रॉडक्ट मागवता त्याच्यावर नसती इन्फॉर्मेशन. एकमेव अशी संस्था आहे भारतातली की शास्त्रीय दृष्टीने ब्रेसलेट किंवा कुठलं रुद्राक्ष किंवा काय काय गोष्टी कशा वापराव्या हे आम्ही सांगतो. पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न आहे ज्योती साचणे सर, ज्योती साचणे सर, आमचे किचन ईशान्य दिशेला आहे, त्याला उपाय आहे का? आमची बेडरूम आग्नेय दिशेला आहे, तर काय करावे? हा बहुतेक मगासारखाच प्रश्न होता. ईशान्य दिशेच्या किचनमध्ये पाणी जरा जास्त ठेवा. शक्यतो दक्षिण आग्नेयाला कुठे शिफ्ट करता येईल तर का बघा. नैऋत्य पश्चिमेमध्ये झोपायला नक्कीच प्रयत्न करा. आग्नेयची बेडरूम ही फायरी असते, त्यामुळे नवरा बायकोत भांडण होणे, वाद होणे, चिडचिड होणे, आरोग्याच्या तक्रारी होणे अशा गोष्टी घडवते. संदीप पांचल मुंबई यांचा खूप मोठा प्रश्न आहे. फास्ट वाचतोय. सर, माझा प्रश्न आहे की माझे घर चाळेमध्ये आहे, duplex size, main door south facing आहे, वेस्ट साऊथला स्टेअरकेस, नॉर्थ फेसिंगला किचन, साऊथ वेस्टला टॉयलेट बाथरूम. तुमचे व्हिडिओ पाहून माझे मंदिर नॉर्थच्या माळ्यावर आहे, वजन कमी केले आहे. अच्छा, नॉर्थमधलं वजन कमी केले तुमचे व्हिडिओ पाहून. माझे घुर घर खूप रॉंग आहे, मला माहीत आहे. हेल्थ आणि वेल्थचे प्रॉब्लेम सुरू आहेत, तर मी माझे काय करू? मला हे घर काढून नवीन तुमच्या गायडन्सनी घेता येईल का?
जे तुमचे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी तुम्ही वास्तूचा कोर्स क्लास सुरू करू शकता का? खूप मोठा प्रश्न पहिल्यांदा आला या चौदा एपिसोडमध्ये. तुमचं जे घर आहे तर पहिल्यांदा डोक्यातनं काढून टाका की दोष आहे आणि त्याच्यापासून मला त्रास होतोय. दोष आहेत परंतु त्यातले छोटे छोटे बदल करा, तुम्हाला त्याचा फायदा असा होऊन जाईल की रिझल्ट मिळायला सुरुवात होऊन जाईल. प्लॅन कन्सल्टन्सी तुम्ही घेऊ शकता, ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि प्लॅन कन्सल्टन्सी घ्या. घरामध्ये खूप बदल करणं शक्य नसेल तर चारी कोपऱ्यामध्ये खडीमीठ ठेवणे, खडीमिठाच्या पाण्याने फरशी पुसणे, कुलदेवतांची उपासना करणे, हे छोटे छोटे उपाय करायला चालू करा. <clears throat> नवीन घर आपण वास्तूनुसार परफेक्ट घेणारच आहोत आणि ते माझ्या सल्ल्यानेच घेणार आहोत. चला, आणि हां, तुमचा प्रश्न कोर्सेस, खूप एन्क्वायरी आहे की मकरंद सर तुम्ही एवढं छान मार्गदर्शन देता, कोर्सेस सुरू करा. अजून तरी परमेश्वराने मला आदेश दिलेला नाही आहे कोर्स सुरू करा. मी कोर्स घेत बसलो तर तुमच्या घरी कन्सल्टिंगला येणार कोण, कन्सल्टिंग करणार कोण? कारण खूप मोठमोठे दिग्गज कोर्सेस घेत बसलेत, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला कोणी नाही आहे. त्यामुळे अजून तरी कोर्सेस नाही सुरू झाले तर तुम्हाला नक्कीच कळेल. पुढचा प्रश्न आलेला आहे चारू पेनरकर, रत्नागिरी. सर, पेनूरकर असेल, पेनरकर लक्षात नाही. सर, माझ्या बहिणीच्या फ्लॅटचा दरवाजा पश्चिम वायव्येला आहे, दरवाजासमोरच जाण्याचा जिना आहे, त्यावरती उपाय सांगा. तर जो जिना आहे त्या जिन्याच्या समोर तुम्ही डोअर प्रोटेक्टर लावू शकता वास्तू तथा ऑफिसमधनं. हा इव्हिल I pendant आहे, म्हणजे दरवाजासमोर कोणताही दोष असेल तर तुम्ही हे मागवू शकता. हे सिद्ध केलेले, कसं वापरायचं, काय वापरायचं याची संपूर्ण माहिती मिळते. याच्यामध्ये डुप्लिकेट प्लास्टिकचं खूप मिळतं. टर्कीच्या स्टोनपासून हे टोटल बनलेलं आहे. हे तुम्ही मागवा. मेन दरवाजासमोर कुठे कसं लावायचं हे ऑफिसमधनं तुम्हाला सांगतील. आणि अजून एक, असा जर दरवाजाचा काही तुमचा दोष असेल कोणताही जनरली, तर मेन दरवाजासाठी आम्ही स्पेशल बघा हे आणलेलं आहे. यात सॅलेनाईट आणि ब्लॅक टर्मोलिन नावाचं मस्त स्टोन आहे. दरवाजाचं हे डोर हँगिंग आहे, प्रोटेक्शनसाठी खूप सुंदर आहे. बघा किती सुंदर आहे. मी आता थोडंसं आडवं दाखवतो. सॅलेनाईट नावाचा मस्त स्टोन आहे. हे दरवाजाच्या आत बाहेर कुठे अडकवायचं हे तुमच्या गरजेनुसार ऑफिस स्टाफ सांगेल, त्या पद्धतीने तुम्ही मागवा. अतिशय सुंदर आहे. सिद्ध शुद्ध कसं करायचं हे सगळं यामध्ये आहे. नुसतं मागवतात आणि त्याचा उपयोग होत नाही, धूळ खात यंत्र पडलेली असतात, मार्गदर्शक योग्य नाही, करणार काय? लक्षात. यानंतरनं उमरा बसवायला अंदाजे किती खर्च येईल? मंगल लेंडे लेंडक लेंडघर यांचा प्रश्न आहे.
तुमच्या दरवाजाचा साईज ऑफिसला कळवा. उमरा जो आहे तो आमच्या ऑल सायझेसमध्ये तुम्हाला हवा तसा बनवून मिळेल. ऑथेंटिक ओरिजिनल सीझन केलेला लाकडाचा उमरा आहे. उमरा कसा आहे, ताकदवान सागवन आम्ही वापरतो. मी स्वतः ते लाकूड चॉईस करतो. दहा ते पंधरा लाकडामधनं एक लाकूड उमऱ्यासाठी काढलं जातं. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. तुमच्या घराची दरवाजाची लांबी किती आहे बघा आणि त्यानुसार आपण उमरा घरपोच मागवू. कोल्हापूर, <clears throat> Savita काळे, माझा अगरबत्तीचा बिझनेस आहे, थोडा आता कमी होत चालला आहे, जास्त ऑर्डरसाठी काय करावे लागेल ते सांगा. मार्केटिंग वाढवा. उदबत्तीचा व्यवसाय आहे तर तुम्ही मार्केटिंग नक्कीच वाढवा. याचा फायदा तुम्हाला काय होणार आहे की जास्तीत जास्त तुम्ही जे धार्मिक संस्था आहेत, आमच्यासारख्या काही संस्था आहेत, त्यांना अप्रोच व्हा की आम्ही उदबत्त्या बनवून देतो. तर आमच्यासारख्याही लोकांना छान फ्ले फ्ले फ्रेग्नन्स आणि उत्तम क्वालिटीचे उदबत्ती देणारे सप्लायर नक्कीच लागू असतात. मीच नाही, अनेक धार्मिक संस्था आहेत जिथे तुम्हाला उपयोग होऊन जाईल. सॅम्पल्स थोडे वाचा वाटा, मार्केटिंग नक्की होईल. आणि कुलदेवतांची उपासना करा. आणि तुम्ही शुक्र म्हणजे जो फ्रेग्नन्स आहे, म्हणजे जो सुवास आहे तो शुक्र ग्रहाच्या अंडर आहे, त्यामुळे घराच्या आग्नेय दिशेला काही दोष असेल निवारण करा, आपल्याला त्याचा फायदा भरपूर होऊन जाईल. दीपिका राऊत पुणे, सर माझ्याकडे कासव काळ्या दगडाचे खूप वर्षापासून आहे, ते मी बेडरूममध्ये उत्तर दिशेला ठेवले आहे. आता मला क्रिस्टलचे कासव गिफ्ट मिळाले, ते कुठे ठेवू, मार्गदर्शन करा. एक तर पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, बेडरूममध्ये कासव अजिबात ठेवू नका, कारण कासवाची चाल मंद आहे. कासव जर बेडरूममध्ये आलं तर तुमच्या झोपेचं प्रमाण वाढेल किंवा बिघडेल आणि आपण स्लो होतो. कासव दीर्घायुष्य, तीन तीन चार चारशे वर्ष जगतं. हे लोक येड्यासारखी त्या कासवाची अंगठी घालतात. अरे ते कासव दीर्घायुष्य, तुमचं नुसतंच आयुष्य वाढेल, तुम्ही कधीच श्रीमंतीकडे जाणार नाही, कारण तुम्ही ॲक्शन मोडवरती येणार नाही. कासवाची अंगठी घालून माणूस स्लो होणार. आलं का लक्षात? म्हणून कुठल्याही प्राण्यांची आणि देवतांची चित्र असलेली अंगठी वापरू नये, त्याला नियम आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा की कासव हे बेडरूममध्ये ठेवू नका, हॉलमध्ये ठेवा. काचेचं बेस्ट ऑफ बेस्ट किंवा ब्रासचं आमच्या ऑफिसमध्ये मिळतं. तुम्ही वास्तू वास्तू तथास्तु डॉट कॉम या वेबसाईटवरनं मागवू शकता. <clears throat> यानंतरचा प्रश्न प्रश्न आहे अनिता होनमाने, सर माझ्या घरामध्ये खूप दिवस निगेटिव्ह एनर्जीचा प्रवाह मला <clears throat> negative एनर्जीचा प्रवाह मला जाणवतो, त्यामुळे घरात चिडचिड वाढली, काय उपाययोजना करू शकतो आणि कोणतं यंत्र मला त्याचं लाभदायक ठरेल?
तुम्हाला जर <clears throat> मनाला असं जाणवतं की घरात खूप चिडचिड वादविवाद चालू आहे, अपेक्षित काही घडत नाही, तर मी तुम्हाला सांगितलं की डोर हँगिंग हे मागवा. आणि जर तुमचा फ्लॅट असेल तर तुम्ही हे छोटंसं मागवू शकता अतिशय माफक किमतीमध्ये. आणि माहितीपत्रासाठी दोन्हीही प्रोटेक्टर आहेत, निगेटिव्ह एनर्जीपासून तुम्हाला प्रोटेक्ट करणार आहेत, याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊ शकेल. दरवाजाच्या बाहेर तुम्ही गोमूत्राने सडा टाका, खडेमिठाच्या पाण्याने फरशी पुसत चला. अगदीच तुम्हाला खूप काही त्रास वाटत असेल तर छोटीशी गौरी देखील आपण दाराच्या बाहेर ठेवली किंवा उंबऱ्याच्या आसपास ठेवली तरी निगेटिव्हिटी कमी होते. अजून एक उपाय, तुळस दरवाजाच्या बाहेर डाव्या उजव्या बाजूला ठेवा, निगेटिव्ह प्रवाह घरात यायचा कमी होतो. आणि तुम्ही काय करा, स्तोत्र वाचा, काल भैरवाष्टक अथवा हनुमान चालिसा, भीमरूपी रामरक्षा घरामध्ये हे वाचलं गेलं पाहिजे. तुमच्या मुलांनाही सवय लावा, त्याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला माझी अपॉइंटमेंट पाहिजे, प्रॉडक्ट तुम्हाला मागवायचे आहेत तर ऑफिसचा नंबर आहे नव्वद एकवीस नऊशे सहाशे. यंत्रांच्या किमती मी व्हिडिओमध्ये सांगत नाही, कारण चार वर्षापूर्वी मी एखाद्या यंत्राची किंमत जर तुम्हाला सांगितली आहे ती आज नसणार आहे, बदलणार आहे. त्यामुळे कदाचित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यंत्रांची किमती असू शकतील, अथवा तुम्ही ऑफिसचा नंबर आहे कस्टमर केअर नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरला कॉल करा. वास्तू तथास्तू डॉट कॉम आहे माझी वेबसाईट, यावरती तुम्ही प्रॉडक्ट ऑनलाईन घेऊ शकता. आणि अपॉइंटमेंटसाठी मी तुमच्या घरी वास्तू व्हिजिटला येतो, पण कुंडलीसाठी तुम्हाला पुण्यात यावं लागतं. पुणे सोडून माझं कुठंही ऑफिस नाही आहे. ज्यांना जमत नाही ते कुंडली आणि वास्तूचं मार्गदर्शन ऑनलाईन घेऊ शकतात. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम.